जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक मंडळाची साखर आयुक्तांकडून नियुक्ती करण्यात आली होती. मात्र या निर्णयाला मंत्र्यांनी स्थगिती देत या कारखानाच्या संचालक मंडळ पुन्हा बहाल केले आहे. 26 नोव्हेंबर 2024 रोजी डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्यावर प्रशासक समिती नेमण्यात आली होती. मात्र आजच्या आदेशानंतर प्रशासकीय समिती सदस्य यांनी डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याचा कार्यालयात उपस्थित राहून कारखान्याचा संपूर्ण पदभार कारखान्याचे चेअरमन भरत माणिकराव गावित व संचालक मंडळ यांच्याकडे सुपूर्द केला आहे. यावेळी कारखान्याचे चेअरमन भरत माणिकराव गावित यांनी डोकारे साखर कारखाना येथील आई देवमोगरा माता मंदिरात जाऊन विधिवत पूजन करून दर्शन घेतले व फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त केला. यावेळी कारखान्याचे संचालक मंडळ, राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्यात शेतकऱ्यांच्या ऊस यंदा न गेल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड हाल झाले, परंतु पुन्हा कारखाना संचालक मंडळाकडे हस्तांतरित झाल्याने शेतकऱ्यांना कधी न्याय मिळेल याची आतुरतेने शेतकरी वाट पाहत आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.